कोकणचा बुलंद आवाज, Kokan 24 तास. आपले चॅनल, आपला आवाज, Kokan 24 तास.
महाराष्ट्रात मराठा समाज आजही मागे असल्यानं आपल्याला दुःख होत असल्याचे प्रतिपादन खासदार नारायण राणे यांनी रत्नागिरी येथे पत्रकारांशी बोलताना व्यक्त केले आणि कोणताही मराठा स्वतःला कुणबी म्हणून घेणार नाही असेही म्हणाले आहेत.
आपल्याला काय वाटतं भविष्यात या
महाराष्ट्रामध्ये 30% मराठा समाज आहे आणि मराठा समाज एवढ्या वर्षानंतरही आज हवी तशी प्रगती करू शकला नाही.
हॅलो,
आज समाजामध्ये दारिद्र्याखाली मोठी संख्या आहे, बेकारी आहे आणि मग एकूणच मुंबई आणि महाराष्ट्राच्या आर्थिक प्रगतीमध्ये
एक सूचना आहे. MH 08 AN 7779, गाडी नंबर MH 08 AN 7779, ही गाडी कोणाची असेल तर त्यांनी प्लीज ती बाजूला घ्यावी, कारण ती इतर गाड्यांच्या मार्गात येते.
मराठा समाजाचा हिस्सा किंवा वाटा अल्पसा आहे. त्यामुळे आर्थिक प्रगती नोकरीपेक्षा व्यवसायाच्या माध्यमातून करावा आणि व्यवसाय लहान असो मोठा असो, मेहनत परिश्रमाने आपण तो व्यवसाय यशस्वी करावा, म्हणजे आर्थिक सुबत्ता मराठा समाजामध्ये येईल असं माझं मत आहे.
पुन्हा एकदा मी अनाऊन्स करते, गाडी नंबर MH 08 AN 7779, गाडी कोणाची असेल तर त्यांनी ती प्लीज मार्गातून बाजूला घ्यावी.
कुणबी मराठा संदर्भात जो आता वाद आहे तो अजून संप.
मी त्या वाद नाही, मी त्या मताचा नाही आहे. मराठा समाजातला कुठलाही माणूस स्वतःला कुणबी म्हणून घेणार नाही आणि कुणबींचं आरक्षण नको आहे. मागास समाज म्हणून जे घटनेच्या 15 आणि 16(4) प्रोव्हिजन आहे, सर्वे करून मागासलेपणा आढळल्यास राज्य सरकारला अधिकार आहे आरक्षण द्यायचा, तो राज्य सरकारने द्यावा. चला.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Kokan 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.